काय गणेशोत्सव आहे, आम्हाला काय अडचणी नाही आणत. आम्ही अडचणी आणणारे असतो किंवा आम्ही काय म्हणू त्याला आडमुठेपणा असतो तर आम्ही काय म्हणलो असतो, आम्हाला शहरातून मुद्दाम मधून जायचं. राजकारण करायचं असतं तर म्हणलं असतं तर आम्हाला मधून जायचं, मुद्दाम वेठीस धरायचं म्हणल्यावर आम्हाला एक देऊन टाका, आम्ही डायरेक्ट थेट आझाद मैदानाला शांततेत जाऊन बसतो.
पॉईंट टाक, पॉईंट.
कारण गणेश मिरवणुकीचा, गणेशोत्सवाचा त्याचा तिकडं काही संबंध येत नाही, त्यांचे वेगळे मार्ग आहेत. हा, आम्ही जर मधून कुठून गेलो मग मात्र अडथळा आम्ही आणतो याचा अर्थ असा होतो. आझाद मैदानाला एकही मिरवणूक नसते आणि त्यामुळे तिकडं आमचा अडथळाच नाही. लालबागच्या बाप्पांचं वेगळी मिरवणूक किंवा अनेक अनेक कोणत्या कोणत्या येतात ते वेगळ्या वेगळ्या मिरवणूक आहेत. आम्हाला एक रस्ता द्या, काही अडचण नाही. आझाद मैदानावरती आम्ही बरोबर जाऊन बसतो, तुम्हालाही ताण होणार नाही, आमच्याही लेकरा बाळाला गरिबाचा त्रास होणार नाही. साधा आणि सरळ विषय. आणि गेल्या वेळेस पण तसंच केलं होतं त्यांनी, एक रस्ता म्हणले आपण त्यांना देऊ, म्हणजे ट्रॉफिक मुंबईची जाम होणार नाही. आणि आता गणेशोत्सव आहे तर त्यांचा आणि आमचा संबंध येणार नाही, आम्ही डायरेक्ट आझाद मैदानाला तिकडे येतो. यांचे कार्यक्रम सगळे इकडे समुद्राकडे असतात. एकदम सोपं आहे. म्हणजे आम्हाला गरिबाला न्याय द्यायचा, राजकारण करायचं नाही, ही स्पष्ट भूमिका आहे. पण आरक्षण मात्र घेणार आहे आणि मला ते पाहिजे, सोडणार नाही आणि अंमलबजावणी पाहिजे.
त्यांनी सांगितलं त्यांचा रस्ता वेगळा आहे, कुठं ट्रॅफिकला त्रास होणार नाही.
आणि तुम्ही आम्हाला संध्याकाळपर्यंत जर रस्ता सांगितला तरी काय अडचण.
आम्हाला तुम्ही संध्याकाळपर्यंत रस्ता सांगितला तरी काही अडचण नाही.